नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड एम I T कॉलेजच्या समोरच्या साईडला आहे मित्रांनो, जे की शांतिनिकेतन इंग्लिश स्कूल त्या शेजारी असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. हा तीस फूट रुंदीचा डांबरी रोड आहे. या रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोर जो व्ह्यू दिसतो तो शांतिनिकेतन इंग्लिश स्कूल आहे मित्रांनो. या इंग्लिश स्कूलला लागून असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. सातपाणी येणे लेआउट सँक्शनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हे आजूबाजूचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. या ठिकाणी हा समोरील रोड तुम्हाला पाहायला भेटत आहे मित्रांनो. आणि मेन हायवे पासून दोनशे मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला एम I T कॉलेजच्या समोरच्या साईडने या ठिकाणी यावं लागेल मित्रांनो. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी आता ह्या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. हा समोरील रोड हा वीस फूट रुंदीचा आहे आणि त्यालागत असलेला हा पूर्व दिशेचा हा वीस फूट रुंदीचा रोड आहे. दोन रोड आहेत मित्रांनो, एक दक्षिण आणि एक पूर्व, दक्षिण पूर्व असा चाळीस बाय चाळीसचा हा प्लॉट आहे मित्रांनो, आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या प्लॉटवरती त्यांनी कंपाऊंड केलेला आहे. या ठिकाणी हा प्लॉट पाहू शकता. सातपाणी याने लेआउट सँक्शन असलेला हा प्लॉट आहे मित्रांनो. या ठिकाणी हा दक्षिणेकडील वीस फूट रुंदीचा रोड आहे आणि पूर्वेकडील वीस फूट रुंदीचा रोड आहे या प्लॉटला दिलेला आहे. सातपाणी येणे लेआउट सँक्शन आहे आणि समोरची शाळा ही शांतिनिकेतन इंग्लिश स्कूल आहे मित्रांनो, जे की मातोश्री वृद्धाश्रमाकडे जाणाऱ्या रोडवरतीच हे इंग्लिश स्कूल आहे मित्रांनो. एम ओ टीच्या समोरच्या साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे बावीसशे रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता मित्रांनो. या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता आणि मेन म्हणजे ही प्रॉपर्टी रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो आणि सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी असलेला हा बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो. भविष्यात या प्रॉपर्टीचे रेट ही वाढू शकतात किंवा तुम्ही सध्या या ठिकाणी येऊन राहूही शकतो मित्रांनो. आणि या प्लॉटची साईज पण योग्य साईज आहे मित्रांनो, चाळीस बाय चाळीस अशी या प्लॉटची साईज आहे मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात नवीन प्रॉपर्टी घेऊन नवीन लोकेशनला. एकदा ह्या प्रॉपर्टीला नक्की व्हिजिट करा आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉल करून तुम्ही प्रॉपर्टी पाहण्यासाठी येऊ शकता मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती आमच्यामार्फत दिली जाते मित्रांनो. तसेच प्रॉपर्टीवरती लोनचीही कामे आमच्यामार्फत केली जातात मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.